नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Nifty, bank Nifty, fin Nifty व निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. या विश्लेषणामुळे आपल्याला ह्या चार इंडेक्ससोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये येणाऱ्या काळात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस करायला लागू शकतो, चालू असलेला ट्रेंड असा चालू राहिला तर कोणती टार्गेट्स बघायला मिळू शकतात, तसंच जर रिव्हर्सल येणार असेल तर ते कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, अशा अनेक गोष्टींची अतिशय विस्तृत अशी चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. त्यामुळे आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज शुक्रवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व येणाऱ्या काळात कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता, आपण जे काल विश्लेषण केलं होतं त्यामध्ये वरच्या बाजूला 53,175 ही इम्पॉर्टंट लेवल दिली होती, खालच्या बाजूला 52,925 ही इम्पॉर्टंट लेवल आपण दिलेली होती. मात्र आज तुम्हाला लक्षात आलंच असेल की आज खूप गॅप डाऊन ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं आणि ही गॅप डाऊन ओपनिंग झाल्यामुळे इथे एक गॅप तयार झाली. मी तुम्हाला दाखवू शकतो की ही गॅप अशा पद्धतीनं तयार झाली. म्हणजे साधारणपणे जर खालच्या बाजूला बघितलं तर 52,500 ही लेवल आहे, 52,500, वरच्या बाजूला बघितलं तर 52,925. तर एवढी मोठी गॅप आपल्याला तयार झालेली लक्षात आली असेल. त्यानंतर काय झालं, लगेचच गॅप भरण्याचा प्रयत्न झाला. तुम्ही बघू शकता गॅप डाऊन ओपनिंग नंतर एक तेजी झाली होती आणि ती तेजी 52,825च्या जवळपास आल्यानंतर सेलिंग कंटिन्यू झालं होतं. मी प्रीमियम ग्रुपवर सांगितलेलं होतं की ओपनिंग नंतर एक बाउन्स येऊ शकतो आणि त्यानंतर सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि मग आपल्याला काय करावं लागतं, मग त्यानंतर जी प्राइस ॲक्शन होईल त्यानुसार आपल्याला पुढचा निर्णय घ्यावा लागतो. तर इथे बघू शकता थोडंसं कंटिन्यू झालं, 52,300 पर्यंत सेलिंग कंटिन्यू झालं, त्यानंतर एक बाउन्स आला आणि आपण जी खालच्या बाजूची तिसरं टार्गेट दिलेलं होतं 52,625चं, तर त्या लेव्हलच्या आसपास तुम्हाला लक्षात येईल की रेझिस्टन्स फेस केला गेला. बराच काळ इथे प्रयत्न झाला की 52,625च्या वर क्लोजिंग द्यायचा, पण ते फेल गेला आणि त्यानंतर थोडंसं सेलिंग पुन्हा झालं, 52,400च्या आसपास पुन्हा एकदा खाली आलं आणि मग पुन्हा आपल्याला वर जाताना बघायला मिळालं. आता हे जे आज आपल्याला गॅप डाऊन ओपनिंग आणि त्याच्यानंतर थोडंसं सेलिंग किंवा असा जो बेरिश मूड दिसतोय ह्याचं कारण HDFC bank आहे. HDFC बँकेमध्ये सलग दुसऱ्या दिवशी सुद्धा आज मार्केटमध्ये गॅप डाऊन ओपनिंग बरोबरच खूप मोठं सेलिंग जवळजवळ 4.5% आसपास सेलिंग बघायला मिळालं. त्यामुळे स्टेट बँक ऑफ इंडिया असेल किंवा ICICI bank असेल यांनी चांगला परफॉर्मन्स करून सुद्धा बँक निफ्टी आपल्याला बेरिश मोडमध्ये बघायला मिळालं. आता हे झालं आज कशा पद्धतीनं मुवमेंट झाली. आता बघणार आहोत आपण येणाऱ्या काळात कशा पद्धतीनं मुवमेंट होऊ शकते. पण त्यापूर्वी आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की जरी इथे बेरिश मोड दिसत असला तरी आज जी मुवमेंट झाली आहे त्याच्यामध्ये आपल्याला इथपर्यंत खाली आलं होतं 52,300 पर्यंत लो बनवला, त्यानंतर एक तेजी झाली, पुन्हा खाली आलं 52,450च्या आसपास लो बनवला आणि पुन्हा एक तेजी झाली. म्हणजे इथे तुम्हाला एक डब्ल्यू पॅटर्न तयार झालेला दिसतोय आणि ह्या डब्ल्यू पॅटर्नचा जो हाय होता तो ब्रेक करून आपण आता वर गेलेलो सुद्धा दिसतोय. म्हणजे डब्ल्यू पॅटर्नचं ब्रेकआउट आलेलं आहे. जर सोमवारी ह्याला फॉलोअप मिळालं तर बँक निफ्टीमध्ये पुन्हा एकदा आपल्याला तेजी होताना आणि पुन्हा एकदा 53,000च्या दिशेनं जाताना बघायला मिळू शकतं, असं आत्ता आपल्याला चित्र आहे. म्हणजे ही जी प्राइस ॲक्शन झाली आहे ही पॉझिटिव्ह आहे. पहिला लो बनला तो खाली बनला, दुसरा लो बनला तो तुम्ही इथे बघू शकता थोडासा वरच्या बाजूला बनला. तर त्याच्यामुळे हे ज्या पद्धतीची प्राइस ॲक्शन झाली आहे, डब्ल्यू पॅटर्न बनलाय, ही आपल्याला पॉझिटिव्ह संकेत येणाऱ्या काळासाठी नक्कीच देते. पण त्याच्यासाठी काय झालं पाहिजे, त्याच्यासाठी हा जो 52,450च्या आसपास बनलेला लो आहे हा तुटता नाही आणि आपल्याला 52,725च्या आसपास बनलेला हाय आहे हा ब्रेक होऊन आपल्याला वरच्या दिशेनं मुवमेंट व्हायला पाहिजे. असं जर झालं आणि वर जर टिकत असेल तर ह्या डब्ल्यू पॅटर्नचं आपल्याला टार्गेट जे आहे ते नक्कीच इथे बघायला मिळू शकतं. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये आज काय झालं. आता आपण काय करणार आहोत, येणाऱ्या काळात काय होऊ शकतं ह्याचं विश्लेषण करण्यासाठी आपल्याला वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये हा चार्ट ओपन करायचा आहे. म्हणून मी पहिल्या सर्व लेवल्स काढून टाकल्यात आणि हा बँक निफ्टीचा चार्ट मी आता वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन करतोय. ज्यावेळेला आपण वीकली टाइम फ्रेममध्ये बघतोय तर आपल्याला लक्षात आलं असेल की मागच्या सलग 4 आठवड्यामध्ये एक खूप मोठी तेजी आपल्याला बघायला मिळाली. म्हणजे इथे जर बघितलं तर जूनचा पहिला आठवडा व्होलॅटिलिटीचा होता, याचं कारण लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल होते. त्यानंतर हळूहळू स्टेबल होत आपल्याला मागचा एक महिना तेजी होताना बघायला मिळते. आता ह्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला काही डेटा पॉइंट म्हणू शकतो किंवा आपल्याला काही लेवल्स म्हणू शकतो जे आपल्याला कायम लक्षात ठेवायला लागणार आहेत. तर त्याच्यामध्ये पहिली लेवल मी इथे मार्क केली आहे, दुसरी पण मार्क करतो. पहिली लेवल जी इथे मार्क केली ही लेवल कोणती आहे, तर ही लेवल आहे 48,635च्या आसपासची. आणि ही लेवल कोणती आहे, तर 48,975च्या आसपासची. त्याबरोबर आणखीन एक लेवल सुद्धा मला मार्क करायला लागणार आहे आणि ती लेवल होती ही लेवल आहे 51,133च्या आसपासची. तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की इथे पहिल्यांदा रेझिस्टन्स घेऊन खाली गेलं, परत इथे रेझिस्टन्स घेतला, परत इथे रेझिस्टन्स घेतला, फायनली आपल्याला इथे ज्या वेळेला ब्रेकआउट दिलं इथनं खाली आलं, इथे ब्रेकआउट दिलं इथनं थोडं खाली आलं, असं करत करत आपल्याला हे तीन लेवल बनलेले आहेत. म्हणजे आता आपल्याला काय होतंय, जर आपण वीकली टाइम फ्रेममध्ये खूप मोठ्या पिरियडसाठी जर विचार करत असू तर आपल्याला 51,133च्या आसपास काय दिसतंय, सपोर्ट दिसतोय. आणि आपल्याला जर थोडंसं आणखीन जवळचा सपोर्ट पाहिजे असेल तर आपण अशा वेळेला काय करू शकतो, जर तुम्ही बघितलं तर ह्या आठवड्याचा जो लो आहे 52,000च्या आसपास, हा आपल्यासाठी सपोर्ट म्हणून काम करू शकतो. आता ह्याचा अर्थ काय होतो की जोपर्यंत 52,000च्या खाली बँक निफ्टी येत नाही आणि 52,000च्या खाली टिकत नाही तोपर्यंत आपण काय म्हणू शकतो, ही जी तेजी चालू आहे ही तेजी चालूच राहणार आहे. म्हणजे मला जर कोणी विचारलं की जर आपल्याला तेजी केलेली आहे आणि मला स्टॉप लॉस ठेवायचा आहे तर मी स्टॉप लॉस कुठे ठेवेन बँक निफ्टीमध्ये, तर माझ्यासाठी म्हणजे लॉंग टर्मसाठी जर आपण करत असू तर त्याचं उत्तर आहे 52,000च्या खाली आपण स्टॉप लॉस ठेवू. अर्थात हा काही Intraday चा स्टॉप लॉस नाही आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. हा आपल्याला पोझिशनल ट्रेडसाठीचा स्टॉप लॉस आहे. 52,000च्या खाली येत नाही तोपर्यंत आपल्याला बँक निफ्टीमध्ये मेजर ट्रेंड रिव्हर्सल बघायला मिळण्याची शक्यता दिसत नाहीये. हळूहळू वर जाते मार्केटमध्ये, नेहमी लक्षात ठेवा, वर जात असताना खूप व्होलाटाईल पद्धतीनं वर जातं, वर जातं, खाली येतं, वर जातं, असं करत करत ते वर जातं. त्यामुळे आपल्याला ह्या आठवड्यामध्ये त्याचा अनुभव नक्कीच आला असेल. तर हे झालं बँक निफ्टीचं वीकली टाइम फ्रेममधलं विश्लेषण आणि ह्याच्यामधल्या इम्पॉर्टंट लेवल. तर आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचा डेली टाइम फ्रेममध्ये चार्ट ओपन करूया. डेली टाइम फ्रेममध्ये चार्ट ओपन केलाय. इथे तुम्हाला लक्षात आलं असेल की आपल्याला तेजी होतीये. तेजी होत असताना आपल्याला इथे बघितलं तर एक तेजी झाली, सेलिंग आलं, तेजी झाली, सेलिंग आलं, तेजी झाली, सेलिंग आलंय. पण ह्या प्रत्येक ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा की पहिला जो लो बनतोय हा आपल्याला ब्रेक होत नाही. आता हा जर लो ब्रेक नाही झाला, आता आपण इथे काय बघतोय, थोडं डेली टाइम फ्रेम मध्ये आल्यावर आपल्याला आणखीन थोडं वरचं हे मिळतंय, म्हणजे आपण ज्याला म्हणू शकतो की सपोर्ट लेवल मिळतेय असं आपल्याला म्हणता येईल. हा लो कुठे आहे तर साधारण 52,300च्या आसपास आहे. म्हणजे वीकली टाइम फ्रेम बघितली तर तुम्हाला काय लक्षात येतंय, 52,000 ही लेवल आपल्याला सपोर्ट म्हणून काम करणार आहे. पण डेली टाइम फ्रेम बघितली तर तुम्हाला काय लक्षात येतंय की 52,300 ही लेवल आपल्याला सपोर्ट म्हणून काम करणार आहे. जर समजा येणाऱ्या काळात आता इथे एक आपल्याला अडचण काय आहे की इथे क्लोजिंग आलेलं होतं आणि हे आपल्याला इथे ही एक गॅप तयार झालेली आहे, तर ही गॅप येणाऱ्या काळात जर भरून निघाली तर आपल्याला काय होऊ शकतं, निफ्टीप्रमाणेच बँक निफ्टीमध्ये सुद्धा आणखीन तेजी बघायला मिळू शकते. याच्यासाठी फक्त HDFC बँकेमध्ये थोडीशी रिकव्हरी किंवा HDFC बँकेमध्ये साईडवेज मुवमेंट जरी झाली तरी बँक निफ्टी आपल्याला मग तेजी करताना बघायला मिळू शकतं. तर हे झालं बँक निफ्टीचं वीकली आणि डेली टाइम फ्रेममधलं विश्लेषण. आता आपण पुढे जाणार आहोत आणि निफ्टीचं अनालिसिस करायला सुरुवात करणार आहोत. तर इथे आपण निफ्टीचा चार्ट ओपन करूया. सगळ्यात पहिल्यांदा 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये जाऊन आज शुक्रवारी निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली हे समजून घेणार आहोत. तर इथे जर तुम्ही बघितलं तर इथे आपल्याला अगदी क्लिअर कट गोष्ट दिसली होती की गॅप डाऊन ओपनिंग झालं, ओपनिंग इथे झालं, ह्या लेवलच्या आसपास ओपनिंग झालं. आधी जर बघितलं तर ही लेवल आपल्याला क्लोजिंगची होती, म्हणजे इथे काय झालं होतं, एक गॅप तयार झाली होती, बरोबर. ही गॅप जी तयार झाली, ही गॅप तयार झाल्यामुळे आणि सुरुवातीला जर तुम्ही बघितलं तर दोन तीन गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. म्हणजे एक गॅप तयार झाली आणि सुरुवातीला व्होलॅटिलिटी झाली. तुम्ही जर बघितलं तर खाली 24,175 ही लेवल आहे, वरच्या बाजूला 24,225ची लेवल आहे. ह्या 50 पॉइंटमध्ये बँक निफ्टीनं एक तास वेळ घालवलेला आहे. थोडासा वेळ इथे वर गेला पण अगदी किरकोळ, आणि थोडासा वेळ इथे थोडासा खाली गेला, पण एक तासाची वेळ बँक निफ्टीनं ह्या 50 पॉइंटमध्ये वर खाली वर खाली आपल्याला केलेलं दिसते. असं ज्या वेळेला होतं त्यावेळेला आपल्याला रेंज ब्रेकआउटची वाट बघायची असते. रेंज ब्रेकआउट कोणत्या दिशेने आला? वरच्या दिशेने आला. वरच्या दिशेने आल्यावर काय झालं, खालच्या बाजूची जी इम्पॉर्टंट लेवल आपण ठेवली होती 24,275, त्याचा रेझिस्टन्स घेतला. ह्याचं कारण काय आहे लक्षात घ्या. आता आपल्याला गॅपचं लॉजिक लक्षात घ्यायचं आहे. गॅप कुठपर्यंत होती? गॅप इथपर्यंत होती आणि ह्या लेवलमध्ये होती. तुम्हाला इथे दाखवतो, ह्या लेवलमध्ये गॅप होती. काय झालं, खाली ओपन झालं, गॅप फिलिंगचा पहिला प्रयत्न झाला, खाली आलं, पुन्हा गॅपच्या खालच्या लेवलचा सपोर्ट घेतला आणि मग गॅपची आपल्याला गॅप फिल करून गॅपचा ब्रेकआउट आपण दिला. गॅप ही नेहमी जर किंमत खाली असेल तर रेझिस्टन्स म्हणून काम करते, बरोबर. आता ही रेझिस्टन्स म्हणून जी काम करत होती ती कोणत्या एरियात करत होती? ह्या एरियात करत होती. आता इथून पुढे ती काय करेल? सपोर्ट म्हणून काम करेल. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. किंमत जेव्हा एखाद्या लेवलच्या वर जाते तेव्हा ती लेवल सपोर्ट म्हणून काम करते. किंमत जेव्हा एखाद्या लेवलच्या खाली येते तेव्हा ती लेवल रेझिस्टन्स म्हणून काम करते. रेझिस्टन्स असणारीच लेवल आता सपोर्ट झालेली आहे. म्हणजे आता तुमच्या लक्षात आलं की साधारणपणे 24,225 ते 24,275 आता निफ्टीसाठी काय असणार आहे? सपोर्ट असणार आहे. येणाऱ्या काळात ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. इथे सुद्धा जर तुम्ही बघितलं, गॅप डाऊन ओपनिंग नंतर खाली आलं, वर गेलं, पुन्हा खाली आलं, पुन्हा वर गेलं. पहिला लो बघितला तर 24,175च्या आसपास बनला, दुसरा लो बघितला तर 24,210च्या आसपास बनला. म्हणजे इथे तुम्हाला काय लक्षात येईल की दुसरा लो वर बनलाय आणि डब्ल्यू पॅटर्न बनलाय. म्हणजे आपल्याला जसं अपेक्षित डब्ल्यू पॅटर्न आहे तसा बनलेला आहे आणि डब्ल्यू पॅटर्नचं ब्रेकआउट सुद्धा ऑलरेडी दिलेलं आहे. तर ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवायची आहे. शेवटी क्लोजिंगच्या वेळेला काय झालं, वरच्या बाजूची जी इम्पॉर्टंट लेवल होती 24,350, त्याचा थोडासा रेझिस्टन्स घेतला गेलाय. निफ्टी आपल्याला खूपच त्या तुलनेमध्ये चांगला दिसतोय बँक निफ्टीच्या तुलनेत. तर इथे काय होऊ शकतं, जर इथून पुन्हा वर जायला लागलं तर येणाऱ्या काळात आपल्याला एकदा 24,400चा हाय तोडला तर मग आणखीन तेजी सुद्धा निफ्टीमध्ये बघायला मिळू शकते. हे झालं निफ्टीमध्ये आज काय झालं आणि येणाऱ्या काळात काय होऊ शकतं. आता आपल्याला थोडंसं विस्तृत विश्लेषण करायचं आहे, त्यासाठी मी तुम्हाला वीकली टाइम फ्रेम ओपन करतोय. इथे जर तुम्ही बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की निफ्टी मात्र बँक निफ्टीच्या तुलनेमध्ये अतिशय पॉझिटिव्ह आणि खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला तेजी करताना दिसतोय. या आठवड्याची कॅन्डल जरी बघितली तरी तुमच्या लक्षात येईल की ह्या आठवड्यामध्ये सुद्धा जी कॅन्डल तयार झाली आहे ही पॉझिटिव्ह आहे. जशी मागच्या आठवड्यात तयार झालेली, मागच्या आठवड्यात आपल्याला खूप मोठी मुवमेंट बघायला मिळाली होती, त्या तुलनेत ही कॅन्डल लहान दिसते, पण आपल्याला जर त्याचं आपण असं म्हणू शकतो की त्याची लेवल किंवा त्याची पद्धत बघितली किंवा त्या कॅन्डलचं आपल्याला स्वरूप बघितलं तर ज्या पद्धतीची ही पहिली कॅन्डल आहे त्याच पद्धतीची ही दुसरी कॅन्डल आहे असं आपल्याला लक्षात येतंय. म्हणजे आपल्याला अजूनही तेजीच्या मूडमध्ये निफ्टी दिसतोय. बँक निफ्टीनं थोडंसं आपल्याला व्होलाटाईल मुवमेंट जास्त दाखवलेली आणि ती सुद्धा आपल्याला लक्षात आलंच असेल की HDFC बँकेमुळे बघायला मिळाली. तर हे झालं आपल्याला वीकली टाइम फ्रेममध्ये. आता ह्याच्यामध्ये सपोर्ट कुठे बघणार आपण, तर नेहमी लक्षात ठेवा की ज्यावेळेला अशा प्रकारे तेजी होत असते तेव्हा जो ह्या आठवड्याचा लो होता म्हणजे साधारण 24,000च्या आसपास थोडासा खाली, तर हा आपल्यासाठी आता काय असणार आहे, सपोर्ट असणार आहे. तर 24,000च्या आसपास म्हणजे आपण असं म्हणू शकतो की 23,975च्या आसपास असणारा जो आपल्याला इथे लो दिसतोय किंवा 950 असेल, तुम्ही एक्झॅक्ट कॅल्क्युलेट करून बघू, एक्झॅक्ट तिथे जाऊन बघू शकता. तर तो जो काही लो असेल तो आपल्याला आता वीकली टाइम फ्रेममध्ये सपोर्ट आहे. तो जर तुटला आणि खाली जायला लागलं तर मात्र थोडंसं रिव्हर्सल होऊ शकतं, थोडंसं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं. ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. जोपर्यंत आता हाय तुटत नाही, हाय तुटला आणखीन तेजी आपल्याला बघायला मिळू शकते, लो तुटला थोडं प्रॉफिट बुकिंग बघायला मिळू शकतं. तर ह्या गोष्टी आता आपल्याला हळूहळू लक्षात आल्या असतील. त्यानंतर आता आपण काय करूया, वीकली टाइम फ्रेम नंतर डेली टाइम फ्रेममध्ये जाऊया. डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला लक्षात येईल की आज गॅप डाऊन ओपनिंग जरी झालं असलं तरी सुद्धा आपल्याला पॉझिटिव्ह क्लोजिंग निफ्टीनं दिलेलं आहे. बँक निफ्टीनं क्लोजिंग जरी निगेटिव्ह दिलं असलं तरी बँक निफ्टीनं आपल्याला पॉझिटिव्ह क्लोजिंग दिलं आहे. आणि त्याच्यामुळे काय होऊ शकतं, येणाऱ्या काळात जेव्हा 24,400चा हा हाय पुन्हा ब्रेक होईल, त्यावेळेला आपल्याला आणखीन एक तेजी बघायला मिळू शकते. अर्थात एक गोष्ट लक्षात ठेवायची, 24,400चा हाय ब्रेक होतोय की साधारणपणे 24,175चा हा लो ब्रेक होतोय, हे बघणं आता इंटरेस्टिंग असणार आहे. ज्या दिशेनं मुवमेंट होईल त्या दिशेनं एक मोठी मुवमेंट आपल्याला अपेक्षित असणार आहे. तर हे झालं निफ्टीचं सुद्धा वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण. आता आपण उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्याचं सुद्धा थोडंसं जलद गतीनं विश्लेषण करायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा मी ओपन करतोय तो म्हणजे फिन निफ्टीचा. फिन निफ्टीमध्ये आपल्याला 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये बघायचं आहे. जसं आपल्याला बँक निफ्टीमध्ये बघायला मिळालं तसंच चित्र आपल्याला फिन निफ्टीमध्ये बघायला मिळतं. ह्याचं कारण फिन निफ्टीमध्ये सुद्धा HDFC bank हाच मेजर कंपोनंट आहे. इथे सुद्धा गॅप डाऊन ओपन तयार झालं, ओपनिंग झालं, ही गॅप तयार झाली आहे. ही गॅप जी आहे ही आता आपल्याला काय म्हणून ऍक्ट करणार आहे, रेझिस्टन्स म्हणून ऍक्ट करणार आहे. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. जोपर्यंत ही गॅप फिल होत नाही तोपर्यंत आपल्याला हा रेझिस्टन्स राहणार आहे. आज आपण वर जायचा प्रयत्न केला एक दोनदा, मात्र ही गॅप काही आपल्याकडनं म्हणजे फिन निफ्टीकडनं फिलअप झालेली नाहीये. इथे सुद्धा डब्ल्यू पॅटर्न बनलाय, ही एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे. त्यामुळे सोमवारी जर आपल्याला 23,675ची ही लेवल आहे याच्या वर टिकत असेल तर काय होऊ शकतं, डब्ल्यू पॅटर्नचा जो ब्रेकआउट आहे जो ऑलरेडी आलेला आहे त्याचं आपल्याला टार्गेट बघायला मिळू शकतं. तर सेम बँक निफ्टी प्रमाणेच असल्यामुळे मी ह्याचं काही जास्त तुम्हाला सांगणार नाही. ज्या पद्धतीनं तुम्ही बँक निफ्टीचं विश्लेषण केलं त्या पद्धतीनं ह्याचं सुद्धा करू शकता. वीकली टाइम फ्रेममध्ये जरी बघितलं सेम तुम्हाला बँक निफ्टी प्रमाणेच दिसतंय, फक्त इथे तुम्हाला थोडंसं काय दिसतंय, बँक निफ्टीमध्ये आपल्याला ही जी शेवटची कॅन्डल दिसत होती ही कॅन्डल आपल्याला आपण असं म्हणू शकतो की कन्फ्युजिंग कॅन्डल दिसत होती. कन्फ्युजिंग कॅन्डल कशाला म्हणतात की ज्याच्यामध्ये बॉडी आपल्याला बरोबर मधोमध असते, वरच्या बाजूला पण व्होलाटिलिटी झालेली असते, खालच्या बाजूला पण व्होलाटिलिटी झालेली असते. याला आपण कन्फ्युजन म्हणतो, कारण तेजी करणाऱ्याने तेजी पण केली, मंदी करणाऱ्याने मंदी पण केली आणि मधोमध क्लोज झालं. मात्र तशी ही कॅन्डल दिसत नाहीये. ही कॅन्डल थोडीशी आपल्याला बेरिश अँगलकडे गेलेली आहे. फरक काय आहे? फरक इथे असा आहे की तेवढीच कॅन्डल जर समजा असेल तर आपल्याला इथे ही कॅन्डल थोडीशी खालच्या बाजूला मोठी झालेली दिसते, म्हणजे याला खालच्या बाजूच्या दिशेनं आपल्याला ती तयार झालेली दिसते. याला आपण शूटिंग स्टार कॅन्डल सुद्धा म्हणतो. अशा वेळेला जर ह्या कॅन्डलचा लो तुटला आणि खाली जात असेल तर सेलिंग थोडंसं येऊ शकतं. तर त्या पद्धतीचे संकेत दिसत आहेत. आपल्याला वाट बघायची आहे की हा जर लो तुटतोय का, हा जर लो तुटला नाही तर तेजी कंटिन्यू होण्याची शक्यता जास्त आहे. ही गोष्ट आपल्याला आता इथे लक्षात घ्यायची आहे. तर एवढाच एक किरकोळ फरक आहे, बाकी सगळं विश्लेषण बँक निफ्टी प्रमाणेच आहे. आपण आता डेली टाइम फ्रेमकडे वळूया. डेली टाइम फ्रेममध्ये जेव्हा बघू तेव्हा आपल्याला इथे लक्षात येते की इथे अगदी प्युअर कन्फ्युजन झालेलं आपल्याला दिसतंय. म्हणजे मी तुम्हाला थोडं झूम करून दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
की जिथे ओपनिंग झालं तिथेच क्लोजिंग झालं. म्हणजे आपल्याला फार क्वचित अशा प्रकारची डोजी कॅन्डल, ज्याला परफेक्ट डोजी म्हणतात, अशा प्रकारची कॅन्डल आपल्याला बघायला मिळाली. तर आता ह्याच्यामध्ये काय झालंय बघा, ही जी गॅप तयार झाली आहे, ही जी गॅप आहे, ही गॅप आपल्याला आता जोपर्यंत फील होणार नाही, साधारण 23,600 पासून 23,800 पर्यंत असणारी ही जी गॅप आहे ही फील होत नाही तोपर्यंत हा एरिया आपल्यासाठी काय म्हणून राहणार आहे, रेझिस्टन्स जाणार आहे. ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. जर हा लो येणाऱ्या काळात तुटला, सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं, कारण आपल्याला माहिती आहे पूर्वी इथे 23,400च्या आसपास सपोर्ट घेतला होता, बराच काळ सपोर्ट घेतला होता. त्यामुळे इथून खाली जाताना सुद्धा जास्तीत जास्त 23,400 पर्यंत जाऊ शकतं आणि मग इथनं एक बाउन्स येऊ शकतो. मग हा बाउन्स टिकतो का इथनं खाली जातं हे मग बघावं लागेल. सध्या आपल्याला दोन्ही बाजूचं गोष्टी दिसत आहेत. खालच्या बाजूच्या लेवल कशा काढायच्या हे पण दाखवलं, वरच्या बाजूच्या लेवल कशा काढायच्या हे पण मी तुम्हाला इथे दाखवण्याचा प्रयत्न केला. ते झालं फिन निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि शेवटचा इंडेक्स जो आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, त्याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. निफ्टी मिड कॅप सिलेक्ट मात्र इतर सर्व इंडेक्सच्या तुलनेमध्ये जास्त आपल्याला पॉझिटिव्ह पद्धतीनं जाताना दिसतोय. मी थोडंसं झूम करतो म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. आता निफ्टी मिड कॅप सिलेक्ट हा इंडेक्स जर आपल्याला बघायचा असेल तर इथे मी 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये तो ओपन केलाय आणि तुमच्या लक्षात येईल की अगदी परफेक्ट पद्धतीनं आपलं जे लेवल्स आहेत त्याला त्यानं रिस्पेक्ट केलाय. बघा काय झालं, आजचं ओपनिंग कुठे झालं, बरोबर आपल्या वरच्या इम्पॉर्टंट लेवलपाशी झालं. त्यानंतर पहिलं टार्गेट अचीव्ह झालं, प्रॉफिट बुकिंग आलं, परत वरच्या इम्पॉर्टंट लेवलला सपोर्ट घेतला, तिथून काय झालं, दुसरं टार्गेट आलं, परत प्रॉफिट बुकिंग आलं. म्हणजे टप्प्याटप्प्यानं ह्या सर्व लेवल येताना आपल्याला दिसत आहेत बघा. म्हणजे पहिलं टार्गेट आलं, खाली आलं, दुसरं टार्गेट आलं, पहिल्या टार्गेट पर्यंत आलं, परत वर गेलं, हे ब्रेकआउट झाला, परत ह्या दुसऱ्या टार्गेटच्या आसपास सपोर्ट घेतला आणि तिसऱ्या टार्गेटचं रेझिस्टन्स इथे पण घेतलाय आणि इथे पण घेतलाय. म्हणजे आपली जी 3 टार्गेट थेरी आहे ती आपल्याला इथे आज निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सनं अगदी परफेक्ट पद्धतीनं फॉलो केलेली आपल्याला बघायला मिळाली. तर आता ह्याच्यामध्ये मात्र खूप चांगली तेजी चालू आहे, तर ह्याचं आपण वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये सुद्धा विश्लेषण बघणार आहोत. तर त्याच्यासाठी मी परत एकदा वीकली टाइम फ्रेमचा चार्ट ओपन करतोय. इथे तुमच्या लक्षात येईल की आपल्याला खूप चांगल्या पद्धतीची तेजी किंवा ही जी कॅन्डल तयार झालेली आहे ही खूप चांगल्या प्रकारची कॅन्डल तयार झालेली आहे आणि ह्याचा अर्थ आपल्याला प्युअर लक्षात येतोय ते म्हणजे बुलिश मोमेंटम. ह्याचा हाय जर ब्रेक झाला तर आपल्याला एक मोठी तेजी निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये बघायला मिळू शकते. ह्याच्यामध्ये आपल्याला कुठलाही डाऊट नाही आहे. निफ्टीमध्ये जशी कॅन्डल होती तशीच निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये आहे. बँक निफ्टीमध्ये आणि फिन निफ्टीमध्ये मात्र थोडंसं आपल्याला सावध राहण्याची आवश्यकता दिसते. मात्र हे जे दोन इंडेक्स आहेत, निफ्टी आणि निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, याच्यामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीनं मुवमेंट झालेल्या दिसत आहेत. आपण आता पुढे जाऊया आणि डेली टाइम फ्रेमकडे वळूया. डेली टाइम फ्रेममध्ये सुद्धा तुम्हाला लक्षात येईल की एक तेजी होत होती, त्यानंतर थोडंसं खाली आलं आणि परत वर जातोय आपल्याला. हा हाय ब्रेक करून आपण आता वर टिकताना दिसतोय 12,400च्या आसपास. इथे एन पॅटर्नचा ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळालेला आहे. तर हे झालं कशा पद्धतीनं आपल्याला मुवमेंट दिसत आहेत. तर आता आपण पुढे जाऊया. चारही इंडेक्सचं आपलं विश्लेषण जे आहे हे पूर्ण झालेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण केलेलं हे चारही इंडेक्सचं विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर तुम्हाला हे विश्लेषण आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करा. कसा वाटतोय, काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.